गणबाई मोगरा. एखादी बाई माणूस चला की संघ सारखं धनाजी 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 माझी लढत आहे वे. हा एकदा बी आलं नाही सब बघायला पोरगी. तिला आल्यावर मापट ओलडून तर आत घ्या.
अरे अभि चल की, एजंट मामा वाट बघायलेत.
ए झालं की आलो की रे. चला.
आज होतंय बरं का. काय पाटील मामा
या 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 चला चला इकडे इकडे चला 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 चला.
चला या आत या.
ए मुलगीला बाहेर पाठवा.
दबक्या पावलानी आली माझी मालकीन झाली.
मुलगी बस बाळ बस. अभि आली पण नवरी मुलगी, काय तुला विचार असले विचार.
अ, प्रश्न विचारतो मी, चेहरा तर दाखवाय सांगा की, चेहरा बघतो की नुसता.
अभि घरात काय कोण बाई माणूस नाही, त्यामुळे मीच वटी भरतो. हा बा पदर पुढे कर.
कुठे गेलेत? अहो घरात मुलगी धावायची आहे आणि घरात बाई माणूस नाही, कुठे गेलेत?
अहो हिच्या भावाचं पण लग्न झालेलं नाही, त्या भावासाठी नाही पोरगी बघायला कोल्हापूरला गेल्यात, बायका सगळ्या तिकडेच आहेत, ती तिकडे गेल्यात आणि आपण इकडे आलोय. अभि मुलगी जाऊ दे का आता?
हा चालतंय.
ए उठ बा जा.
मला तर दाखवा लावा की तोंड.
हे गप काय तरीच तुझं.
बर बर. हॅलो हॅलो, ए इथं दुकानापाशी नाही रे. हा मग समोर ये की दवाखान्यात बसली बघ.
हा आलो आलो, एकच मिनिटात.
हा ये दवाखान्यात ये.
हा मी तिथे तुझ्या दुकानाच्या दारात वाट बघत बसलोय.
ती पोरगी बघायला गेलो, काय पोरगी दाखवली की नाही.
ए पोरगी पसंत पडली का नाही? सांग सांग.
तू गेल्यावर काय मला तिने खिडकीतनं तोंड उघडून दाखवले, तोंड कुठं बघितलंय आपण?
होय रे, तोंडच बघाय नाही. थांब थांब, त्या जुळवे मामाला फोन लाव.
मला बोंबला नाहीत लोक, कसली मुलगी बघायला गेलतास, तोंड कुठं आहे म्हणून.
हॅलो
हा बोला की.
जुळे मामा नमस्कार.
हा नमस्कार बोला.
अहो काय त्या दिवशी पोरगी धावला, काय तोंड धावला काय तिचं?
अहो पोरगी दाखवली की, सगळे रीतसर एवढा आपण कार्यक्रम केला, पोरगी दाखवली.
अहो तोंड कुठं लावलाय? पोरग नाराज झालंय नव का?
अहो अहो तुम्हाला अगोदर काय सांगितलेलं माहिती आहे ना हो?
काय सांगितलेलं?
की आपण पाच किलोमीटर अगोदर पोहोचलो की पाच हजार रुपये लगेच द्यायचे.
हा
तुम्हाला पोरगी तोंड दाखवतो सगळे.
हा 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 एक मिनिट.
हॅलो
हा हॅलो बोला.
मामा, घरात म्हणल्यात पुरगी बघितलास काय? मी पुरगी बघितली म्हणून कसं सांगू, काय करू काय?
अहो तुम्हाला दाखवली की बसलेले नव्हते पाटावर.
मग पाटावर बसलेली की घुंगट घेऊन बसलेली पुरगी आत ना कशी? आम्ही काय बघितलंच नाही, तोंड दाखवलेलं नाही, काय नाही.
अहो अगोदर तुम्ही पाच हजार रुपये देतो म्हणला असा एक दोन किलोमीटर गेल्यावर.
मग तुम्ही मागितलं नाही, मला वाटतं तुमच्या जरा माणूस की शिल्लक काय वाटतं, तुम्ही आता पैसे इसरला आजचीला वाटलं मला.
अं, असं प्रत्येक गोष्टीला सांगायलाच लागते तुम्हाला.
मग आता काय करूया, परत जाऊया काय?
जाय की, तर पहिला पैसे द्यायला लागते ना तिथं पोचायच्या अगोदर थोडं.
अहो घरात वरडालेत मामा, पुरगी बघितलाय काय म्हणून, तुम्ही पुरगी तोंड दाखवलं नाही सर.
अहो, पोरगीचं काय पाच हजार रुपये द्या लगेच पुढचं तोंड दाखवतो, लगीन पण ठरवूनच येऊया वाटल्यास.
बर बर हा हा
हा ठीक.
आता पाच हजार मी सांगतो तुला, पाच हजार दिल्यावर का नाही स्क्रीनशॉट घ्यायचा, त्याला दिलेला पण सांग.
हा हा नाही नाही व्हिडिओ करूया की, व्हिडिओ करतो मी. पैसे देत.
लय बोंब आहे रे, तुला काय सांगतोस, नुसतं येऊन बसल्या पुरगी.
हा होय. नाही जुळवे जुळवे मामाचा विश्वास नाही. चार पाच लग्न ठरवलेत माहिती आहे ना.
अरे तू म्हणतोयस रे बरोबर आहे, खरं आपल्याला काय केलं, नुसतं बसलोय आपण, गेलो झालं की.
हा हा आपली चूक झाली, त्याला पैसे दिले नाही आपण. बस चालतंय, पैसे तेवढी जुळणी कर, मी आलो.
माहेर काय मी पैसेच काय तर करतो सोड.